विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. जुन्नर तालुक्यामध्ये महायुती, महाविकास आघाडी अशा दोन गटांमध्ये लढत होणार आहे. महाविकास आघाडी इच्छुकांची संख्या जास्त आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे दुसऱ्यांदा विजयी झाल्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? जर आपण बाबांपासून सुरुवात करूया. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
मी देवराम बाबूजी नवले, कुरण.
म्हणजे कैलास लांडेंचं गाव.
हा, मी पोलीस अधिकारी म्हणून रिटायर झालो. मला आता हवा आहे ना आशाताई बुचके कल तिकडे त्यांना निवडून द्यावं.
आशाताई बुचके. आता बा विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे.
ते काय कामाचे नाही. नाही नाही नाही. चेक सोनवणे किंवा आशाताई बुचके, माझं प्रामाणिक मत.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर.
अजिबात नाही.
नको?
नको.
अरे तुमच्या शेजारी जमीन आहे.
अजिबात नाही जमीन काय कामाची, शेजारीतले आडवा येतो.
आडवा येतो.
हा.
मग कोणाला पसंती?
आशाताई बुचके आणि सोनवणे बस.
आशाताई बुचके आणि सोनवणे.
बस तेवढं.
विद्यमान आमदारांना नाराज का?
त्यांना नाराजच नाही, आमच्या मनातला आत्मा सांगतो ते तिकडे कल आहे ते त्यांना द्यावं.
भाऊ,
त्यांनी प्रगती केलेली आहे सोनवणेंनी.